पण प्रश्न मी तुम्हाला विचारतोय, आम्ही आम्ही संघर्ष करतोय. एक चार दिवसापूर्वी सुद्धा मुंबईमध्ये मोठा मोर्चा काढला. कशासाठी काढला? काय विषय तुमच्याकडे आला? मत चोरी म्हणजे तुम्हाला कळलं काय? म्हणजे शेतकऱ्यांनी पहिली, समजा तुम्हाला समजून सांगतो, शेतकऱ्यांनी पहिली पेरणी केली आणि पाऊस नाही आला, मग काय करावं लागतं? दुबार पेरणी, बरोबर ना? समजा दुर्दैवाने त्याच्यातही पाऊस नाही आला तर तिबार तिबार. म्हणजे मी हे दुबार तिबार पेरणी ऐकली होती, इकडे दुबार तिबार मतदार नोंदले. म्हणजे एकाच नावाने इकडे पण मतदान करतोय तो तिकडे पण मतदान करतोय तो तिकडे पण मतदान करतोय. आणि तुम्हाला भेटायच्या आधी मी जिथे पैठणमध्ये गेलो होतो तिथला आमदार तर सांगतो बाहेरून वीस हजार का किती मतदार आणले आणि आम्ही जिंकलो. मग तुम्ही काय करताय? तुमच्या नावावरती तुम्हाला असं वाटतं हे तुम्ही निवडून दिलेलं सरकार असेल, आनंदात राहा. मला काही तुमच्यात आणि सरकारमध्ये यायचं नाहीये. पण जर सरकार मत चोरी करून आलेलं असेल, जर सरकार दगाबाजी करून कारभार करत असेल, तर मग मात्र त्याला जाब हा विचारावाच लागेल. मी आज मुख्यतः जास्त करून बोलायला नाही आलेलो, मी तुम्हाला बोलतं करण्यासाठी आलेलो आहे. जे तुम्ही आता सगळं बोललात ना, हे अशा अडचणी येतात, मंत्री येतील त्यांच्या समोर उभे राहून प्रश्न विचारा, विचारा प्रश्न, तुमचा हक्क आहे. तुम्ही मत दिले ना, मत मतदान केलंय ना, आणि पाचवी बहुमत आहे. ठीक आहे, आज आपला अंबादास विरोधी पक्षनेता पण नाहीये तरी सुद्धा फिरतोय, खैरे साहेब खासदार पण नाहीये तरी पण फिरतायत, बाकी सगळे आपले पदाधिकारी. काय सत्ता आपल्याकडे? आमचं सत्तेशी काही देणं घेणं नाहीये, पण जे माझे जीवाभावाचे ज्यांच्यासाठी आम्हाला सत्ता हवी, कारण जर आज आपलं सरकार असतं तर मी तुम्हाला रडायला दिलं नसतं, तुमच्या डोळ्यात मी अश्रू येऊ दिले नसते. तर आता ही वेळ आलेली आहे की सगळ्यांनी एकजुटीने उभं राहायचं. विसरून जा सगळे तुमच्यातले मतभेद काय असतील सगळे बाजूला.